रामकृष्ण हरी. तात्या भाऊ रावडे यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन, धन्यवाद देतो. सर्व शेतकरी बंधूंना, सर्व यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार. आणि आज आहे नवरात्राची नववी माळ, त्यानिमित्त मी दर्शनासाठी आलो. दर्शन घेतल्यानंतर पुन्हा आपलं खंडोबाचं मंदिर आहे, तर देवस्थानाकडे आपण आलेलो आहे दर्शनासाठी. पाहू शकता हा एवढा परिसर आणि अशा उंच ठिकाणी आपल्या खंडोबाचं मंदिर आहे. पाहू शकता आपण तिथलं लोकेशन हे पहा. आणि हे पहा मंदिर आहे, आपल्या खंडोबाचं मंदिर आहे. जय मल्हार. खंडोबाचं मंदिर आहे, पाहू शकता आपण. आणि आपण दर्शनासाठी आतमध्ये जाणार आहोत. चला चला, वहिनी आहे सोबत. फुलं घ्या, फुलं घ्या देवाला घ्या, पिशवी घ्या, पिशवी घ्या, पिशवी घ्या, पिशवी घ्या, ती या की टोटल. हं का वहिनी साहेब सुद्धा आहे, आम्ही आहे. खंडोबाच्या मंदिरामध्ये आपण आलेलो आहे, पाहू शकता. सदा आनंदाचा येळकोट. ह्या खंडेरायांची मूर्ती आणि पहा अशा मंदिराचा गाभारा आहे. घट स्थापना केली आहे देवापाशी. आणि आपण आता बाहेर आलो आहे. निसर्गरम्य परिसर, देवाचं दर्शन झालं आहे. आणि मंदिराकडे येण्यासाठी टोटल आपला डांबरे आहे पहा. फोर व्हीलर, टू व्हीलर मंदिरापाशी येते.
जुने बांधकामामध्ये याच्यामध्ये तोडीमध्ये केलेलं आहे हे बांधकाम. खूप छान असा परिसर आहे. आजूबाजूला डोंगर रांगा आहे आणि खूप उंचीवर असं हे मंदिर आहे. तरी आम्ही दर्शनासाठी देवाला इकडे आलेलो आहे. रामकृष्ण हरी.